Golewadi तालुका फलटण येथे एका सापाने दुसऱ्या सापाची शिकार करत असल्याचे स्थानिकांनी पाहिले. या घटनेमुळे घाबरलेल्या नागरिकांनी तात्काळ Nature and Wildlife Welfare Society Phaltan या संस्थेशी संपर्क साधला. घटनेची माहिती मिळताच संस्थेच्या रेस्क्यू पथकातील रवींद्र लिपारे व जयेश शेट्टे घटनास्थळी दाखल झाले. पाहणी दरम्यान हा साप अतिविषारी प्रजातीतील मण्यार असून तो एका बिनविषारी गवत्या सापाची शिकार करत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. संस्थेच्या पथकाने अन्न साखळीतील नैसर्गिक व्यवहारात कोणताही अडथळा न आणता मण्यार सापाला शिकार पूर्णपणे खाऊ दिली. त्यानंतर दक्षतेने व सुरक्षितरित्या मण्यार सापाला पकडले आणि स्थानिकांच्या गर्दीतून दूर नेत त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त केले.